या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जळगावात चड्डी गँगचा धुमाकूळ पुन्हा एकदा पाहायला मिळाला आणि त्यामुळे नागरिक भयभीत झालेले आहेत. जळगाव शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून सातत्यानं घरफोडीच्या घटना घडतायत. यातच शहरातील रायसोनी नगरात अगदी अर्धनग्न अवस्थेमध्ये मध्यरात्रीच्या वेळेस मंदिरांचा कडी कोयंडा चोरून मोठ्या प्रमाणात इथे चोरी करण्यात आली आहे. कडी कोयंडा काढून मंदिरामधून चांदीच्या पादुका, मूर्ती, दानपेटीतील रक्कम आणि इतर साहित्य चोरून नेण्यात आलंय. तर तिसऱ्या मंदिरामध्ये त्यांच्या हाती काहीच न लागल्यानं तेथून पेनड्राईव्ह चोरून नेलेला आहे. याशिवाय गावी गेलेल्यांकडे घरफोडी सुद्धा करण्यात आली आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये या घरफोडी करणारी टोळी जी आहे ती चित्रित झाली असून एकाच रात्री मोठ्या प्रमाणात चार ठिकाणी चोरी झाल्यानं परिसरातील नागरिक सुद्धा भयभीत झालेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिक करतायत. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.